Shri Swami Samarth सर्वांना. आज आपण 5 ते 5 तुळशी विवाह स्पेशल रांगोळी पाहणार आहोत. अगोदर पण आपण तुळशी विवाह स्पेशल एक रांगोळी पाहिलेली होती, त्याचप्रमाणे आजही आपण 5 ते 5 तुळशी विवाह स्पेशल रांगोळी पाहणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला 5 आडवे आणि 5 उभे म्हणजे 5 ओळी 5 5 ठिपके देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी हे 5 ठिपके घेतलेले आहेत. त्यानंतर जी खालची लाईन आहे म्हणजे हे जे 2 ठिपके आहेत हे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. पूर्ण हे 5 ठिपके आपण जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन्ही लाईनच्या बाजूला एक एक ठिपका आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तसेच वरच्याही लाईनला एक एक ठिपका आपल्याला एक्स्ट्रा वाढवून तिथेही आपल्याला एक लाईन ड्रॉ करायची आहे. पाहू शकतात मी कशी लाईन ओढत आहे. आता या साईडनेही एक रेष ओढून घेतली आणि या साईडनेही आपण एक रेष ओढून घेत आहोत. तसेच आता वरच्या साईडनेही वरचे जे 5 ठिपके आहेत ते आपण जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर ना हा आणि हा असे 2 ठिपके आपल्याला जोडून घ्यायचे. आता आपण इथं असा बॉक्स बनवून घेत आहोत. हे 3 ठिपके आपण जॉईंट केलेत आणि हे आता खालचे हे 3 ठिपके उभे ठिपके जोडून घेत आहोत. हा असा आपला एक बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर आपण इकडच्या साईडला म्हणजे हे जे ठिपका दिसतोय या साईडला आपण एक दिवा काढणार आहोत. तसेच पलीकडच्या साईडलाही आपण एक दिवा काढून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही साईडनं असे एक एक दिवा आपण काढून घेत आहोत.
अशा पद्धतीने आपण हे दोन दिवे काढलेले आहेत. त्यानंतर आपण इथं तुळशी काढणार आहोत. हे पहा, हे तुळशी वृंदावनमध्ये आपण हे तुळस काढत आहोत. त्यासाठी मी 3 फांद्या काढून घेतल्या. तुम्ही जास्त 3-4 तुम्हाला जेवढ्या फांद्या हव्यात तेवढ्या तुम्ही फांद्या काढू शकतात. त्यानंतर इथे मी पान काढून घेत आहे, पानाचा आकार देत आहे याला मी. अशा पद्धतीने मी तिन्ही ज्या फांद्या काढलेल्या आहेत त्याला मी पानाचा आकार देऊन घेत आहे. अशा पद्धतीने मी पानं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी आता कलर देऊन घेणार आहे. या खालच्या जी आपण पट्टी काढलेली आहे, जो बॉक्स काढून घेतलेला आहे त्याच्यामध्ये मी मोरपंखी कलर देत आहे. मागच्या व्हिडिओमध्येही मी सांगितलं होतं की जेवढे तुम्ही जास्त डार्क कलर वापराल तेवढीच तुमची रांगोळी छान उठून दिसते. आणि कलर भरताना केव्हाही जाडसर कलर भरायचा. अशाच पद्धतीने मी वरच्या साईडलाही इथे मोरपंखी कलर देऊन घेणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की कुठे कलर थोडासा म्हणजे असं जाड लेअरमध्ये पडलेला नाही तर तुम्ही त्या ठिकाणी जाड कलर करून घ्या. आता माझा मोरपंखी कलर द्यायचा झालेला आहे. तर आता जो बॉक्स आहे त्या ठिकाणी मी गुलाबी कलर देते, राणी गुलाबी. पूर्ण बॉक्समध्ये मी राणी गुलाबी कलर देऊन घेते.
त्यानंतर ना आता मी दिवे कलर करणार आहे. इथं मी दिव्यांना जांभळा कलर देत आहे. दोन्ही दिव्यांना सेमच कलर द्या. आता हे आपले दिवे कलर करायचे झालेले आहेत. जी दिव्यांची ज्योत असते त्या ठिकाणी तुम्ही पिवळा कलर किंवा ऑरेंज कलरमध्ये असं तुम्ही तिथं कलर करू शकता, कारण सहसा दिवा म्हणल्यानंतर ना दिव्याची ज्योत ही पिवळ्या कलरमध्ये किंवा ऑरेंज कलरमध्ये आपण कलर करायला पाहिजे. अशा पद्धतीने मी ऑरेंज कलरमध्ये हे दिव्याची ज्योत केलेली आहे. आता आपण तुळशीला कलर करून घेणार आहोत. त्यासाठी मी हिरवा कलर घेते. जे तुळशीची पानं आहेत तिथं मी हिरवा कलर देत आहे. अशा पद्धतीने मी तुळशीच्या पानांना हिरवा कलर देऊन घेतलेला आहे. तर आता वरती काय मंजुळा काढणार आहोत आपण, तर मंजुळा काढण्यासाठी मी ऑरेंज कलर वापरत आहे परत. तर अशा पद्धतीने आपण हे मंजुळा काढून घेऊत. आता आपल्या मंजुळा काढणं झालेल्या आहेत. त्यानंतर जो खाली ह्या बॉक्समध्ये आपण जो राणी कलर दिलेला होता त्या ठिकाणी मी स्वस्तिक काढून घेते. अशा प्रकारे मी इथं स्वस्तिक काढून घेत आहे. याच्यामध्ये ठिपके.
आता आपण जो खालचा जो बॉक्स बनवलेला आहे त्याच्यामध्ये राधा कृष्ण नाव टाकून घेत आहोत, कारण तुळशी विवाह आहे आणि त्यामध्ये आपण राधा कृष्ण असं नाव टाकतोच. तर इथं मी राधा कृष्ण असं नाव टाकत आहे. आपण खाली कलर दिलेला आहे त्यामुळे वरती पांढऱ्याच रांगोळीने तुम्ही नाव टाका. हे आपलं नाव टाकून घेतलेलं आहे आपण. वरच्या साईडला जो मोरपंखी कलर दिलेला आहे त्या ठिकाणी अशा क्रॉसमध्ये रेषा ओढून घेते. आणि याच्यामध्ये आपण आता ठिपके देऊन घेऊयात. अशा प्रकारे आपली ही तुळशी वृंदावन रांगोळी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सोपी आहे काढण्यासाठी आणि लवकरही होते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.